त्या ठिकाणी व्यक्त होण्याचं सगळ्यात मोठं लोकशाहीतलं माध्यम कुठलं असेल तर ते आहे लोकशाहीतला सर्वात मोठा उत्सव मतदानाची प्रक्रिया म्हणजे सार्वत्रिक निवडणुका मला वाटतं आज देशातल्या सर्वोच्च सभागृहाचं सदस्य म्हणून त्या ठिकाणी निवडणुकीची प्रक्रिया पार पडते आणि या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी भरभरून हा लोकशाहीचा उत्सव साजरा करण्यासाठी पूर्ण महाराष्ट्रातले जवळपास अनेक मतदारसंघातले मतदार आज त्या ठिकाणी मतदान करता येईल मला वाटतंय महाराष्ट्रातलं मागचं अडीच वर्षापूर्वीचं जे राजकारण झालं लोकशाही कशा पद्धतीने पायदळी तुडवली गेली संविधानिक मार्गानं तयार केलेले पक्ष कसे हिसकावून घेतले गेले मला वाटतं ह्या सगळ्या बाबीचा विचार आता सर्वसामान्य जनता करते आणि ज्या पद्धतीनं संधी साधूपणाचं पैशाच्या आमिषाचं पदाच्या आमिषाचं ईडीच्या भीतीचं सीबीआयच्या भीतीचं राजकारण ह्या महाराष्ट्रात केलं गेलं मला वाटतंय त्याला चोख उत्तर द्यायची आता मतदाराकडे संधी आहे आणि आपण जर बघितले असेल तर ही निवडणूक आता मतदारांनीच त्या ठिकाणी हातात घेतलेली आहे मतदारांनी जे काही बघितलंय लोकांना गृहीत धरून केलं गेलेलं राजकारण लोकांना अजिबात आवडलेलं नाही आणि सर्वसामान्य जनता ह्याचा जाब निश्चितपणे त्या ठिकाणी जेणे कोणी हे वाईट कृत्य केलं असेल त्यांना विचारल्याशिवाय राहणार नाही आणि सगळ्यात मोठं माध्यम जे आहे ते आहे लोकशाहीचं मतदान करून आज निश्चितपणे जनता त्या ठिकाणी दाखवून देईल मी आपल्या माध्यमातून सुद्धा धाराशिव लोकसभा उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातील सर्व जनतेला कळकळीची आणि नम्र विनंती करतो की आयुष्यातील पाच वर्ष मी अखंडपणे अविरतपणे आपल्यासाठी दिलेत आता तुमच्या आयुष्यातला एक दिवस त्या ठिकाणी तुमच्या हक्काच्या उमराजेसाठी पाहिजे भरभरून मतदान करा कुणीही माझ्या एका मतामुळे काय फरक पडतंय म्हणून घरी बसू नका सर्वांनी ह्या लोकशाहीच्या उत्सवामध्ये सहभागी व्हावं आणि त्या ठिकाणी मतदाना दान त्या ठिकाणी करून लोकशाही बळकट करण्यासाठी नवीन संसद त्या ठिकाणी अस्तित्वात आणण्यासाठी आपला लोकप्रतिनिधी निवडण्यासाठी आपण सर्वांनी उत्साह मतदान करावं गेल्या दिवसापासून ही लढाई जी आहे ती जनशक्ती विरुद्ध धनशक्ती आहे काय प्रकार आहे किल्लारीच्या पावसा तालुक्यामध्ये रामपूर नावाचं गाव आहे त्या रामपूर गावामध्ये खरोशाचे भारतीय जनता पार्टीचे माजी सरपंच आणि त्यांचा ड्रायव्हर बचत गटाच्या महिलांना पाचशे रुपये चारशे रुपये वाटत असताना त्या ठिकाणी तिथल्या स्थानिकच्या सामान्य लोकांनी त्यांना पकडलं त्यांना पकडल्याच्या नंतर गाडी आहे तशी सोडून सरपंच आणि ड्रायव्हर त्या ठिकाणून पळून गेलाय मला वाटतं या घटनेची माहिती ही घटना रात्री साडेबाराच्या दरम्यानची आहे साडेबारापासून ती लोक मला फोन करत होती मी सकाळी बघितला फोन की जवळपास ऐंशी मिस कॉल माझ्या फोनवर होते मग मी त्यांना परत कॉल बॅक केला तर त्यांनी सांगितलं की आम्ही जवळपास साडे बारा वाजल्यापासून ही गाडी इथं पकडून ठेवलोय आम्ही पोलिसांना कॉल करतोय आम्ही प्रशासनाला कॉल करतोय पण कोण त्या ठिकाणी प्रतिसाद देत नाही मग त्यांनी पीएसआयचा नंबर दिला मी त्यांना विनंती केली काय नेमका प्रकार आहे जो काय प्रकार घडलाय त्याच्या बाबतीत आपण काय त्या ठिकाणी दखल घेतली मग त्याच्यानंतर यंत्रणा हल्ली मी स्वतः जिल्हाधिकारी महोदयांना सुद्धा बोललो की अशा पद्धतीनं पैशाचा आमिष दाखवून जर लोकांची मतं त्या ठिकाणी घेतली जात असतील तर मग हे आचारसंहितेच्या नेमकं कुठल्या व्याख्यात बसतंय बरं ह्या पद्धतीनं सर्रास चालू आहे पूर्ण धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये हा प्रकार चालू आहे पण सामान्य जनतेला माहिती आहे की मतदानाच्या दिवसापुरतं कामापुरता मामान ताकापुरतं आजी करणारे पाहिजे का पाच वर्ष त्यांच्यासाठी अखंडपणे अविरतपणे झटणारा हक्काचा खासदार पाहिजे निश्चित जनता सुज्ञ आहे मला वाटते बेमानीनं कमवलेल्या पैशाला बेमानीनं उत्तर द्यायचं काम निश्चितपणे जनता करेल जनता सुज्ञ आहे पण मला वाटते अशा पद्धतीने निवडणुका जिंकाय जिंकता येत नसतात असं त्या ठिकाणी पैशाचा हमीज दाखवून जर निवडणुका जिंकता येत आले आले असते तर कदाचित मला वाटतं आपल्या देशातले उद्योगपतीच त्या ठिकाणी देश चालवला असतात सामान्य लोकांचं मत आहे कारण गरीब झोपडीत राहणाऱ्या माणसालाही एकच मत आहे आणि मला वाटतं कोट्याधीश असलेल्या उद्योगपतीला सुद्धा त्याच मताचा अधिकार आणि दोघाच्या मताची किंमत ही सारखी आहे असं ज्या पद्धतीचं राजकारण त्यांना करायचं त्यांचं राजकारण त्यांना लखला एवढं मात्र सांगतो की इथली सुज्ञ जनता ह्या पद्धतीच्या राजकारणाचा हिशोब स्वतःच्या मतदान प्रक्रियेच्या माध्यमातून निश्चितपणे घेईल okay. जवळपास आठ तास कारवाई होत मला वाटतं हा प्रश्न आता तुम्ही त्या संबंधित अधिकाऱ्याला विचारणं गरजेचं आहे की नेमकं का, का तुम्ही करत नाही आजपर्यंत त्यांना अनेक प्रकारच्या तक्रारी प्राप्त झाल्या आणि सगळ्यातनं क्लीन शीट द्यायचा सपाटा प्रशासनाचा चालू आहे मग नेमकं आम्ही तक्रारी करायच्या का आज मला वाटतंय जी प्रकरण आचार आचारसंहितेच्या क्लिअर कट व्हायलेशन मध्ये बसतात अशा प्रकरणात सुद्धा जर अधिकारी त्या ठिकाणी विशिष्ट पक्षाच्या उमेदवाराला सत्ताधारी पक्षाच्या उमेदवाराला जर पाठीशी घालत असतील तर ही बाब अतिशय गंभीर आहे आणि लोकशाही लोप पावत चालली त्याचं प्रतीकच आहे अगदी मला आपल्याला सांगायचं ना ईडीच्या कशा सिलेक्टिव्ह होतो आपण बघितलं सत्तर हजार कोटीचा घोटाळ्याचा आरोप अजित पवारांवर होतो आणि तेच अजित पवार त्यांच्याच मंत्रिमंडळात उपमुख्यमंत्री होतात अर्थमंत्री होतात त्यांच्या सगळ्या चौकशात आणतात ही एका बाजूला आहे आणि दुसऱ्या बाजूला अरविंद केजरीवाल त्यांना विरोध करतायत त्यांना म्हणून जेलमध्ये घालून टाकलंय मला वाटतं हे काय लोकशाहीच्या दृष्टीनं अतिशय मारक आहे सामान्य माणसाचा आता यानं विचार करणं गरजेचं आहे आणि ही दुसरं तीच परिस्थिती आहे तुम्ही बघा आजपर्यंत जेवढ्या प्रशासनाकडे कर तक्रारी केल्या गेल्या म्हणजे उघड उघड पैसे वाटले त्या लोकांनी आणि आणि मला मला आपल्याला सांगू दे त्या ज्या बाईट्स घेतल्या गेल्या होत्या त्या आपल्यासारख्याच पत्रकारांनी घेतल्या होत्या आणि त्या बाईट मध्ये क्लिअर कट माणूस सांगतो की आम्हाला पाचशे रुपये आणले आम्ही उमराजेला मतदान करणार आहेत आणि त्याच माणसावर पुन्हा पैसेचं आमिष दाखवून त्या ठिकाणी दबाव टाकून त्यांचे जबाब फिरवले गेले पण तरी सुद्धा मला त्या हलगीवाल्याचं कौतुक करावं लागेल रोजचा पाचशे मिळवणारा माणूस पण त्या माणसाकडे दोन लाख रुपये घेऊन ही माणसं गेल्याच्या असताना त्यानं नम्रपणे नकार दिला आणि स्पष्टपणे सांगितलं त्या कांबळे नावाच्या ग्रस्तानं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं मला मत कुणाला टाकायचा हा अधिकार मला दिलेला आहे तुझं जे पाचशे घेतलं होतं ते जे हालगी मी तुझ्या रॅलीत वाजून आलो आता मतदान कुणाला टाकायचा हा अधिकार माझा सर्वस्वी माझा आहे आणि तू मी ठरवीन मला वाटतं इतकं स्पष्टपणे प्रामाणिकपणे वागणारा तो तू सामान्य हलगीवाला मला वाटतंय अशा पद्धतीनं पैशाचा आमिष दाखवून जी लोकप्रतिनिधी फुटतात त्यांच्यासाठी डोळ्यात अंजन घालायला लावायचा ला हा प्रकार आहे आणि आपण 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 हे करा तपासणी करा की नेमकं आचारसंहितेचं व्हायलेशन काय आहे आम्ही साधं जय भवानी जय शिवाजी हे वाक्य जर शिवसेनेच्या त्या प्रचार गीतात आलं तर ते व्हायलेशन होते आणि मला वाटते अशा पद्धतीने धडधाकटपणे आम्ही आम्हीच दाखवायचं आम्ही तुम्हाला वाऱ्या करतो आम्ही तुम्हाला हे वाटतो आम्ही तुम्हाला ते वाटतो म्हणून जर सांगायचं मला वाटतं हे कुठल्या व्याख्यात बसते आता प्रशासनाने प्रशासनावर दबाव आहे काय दबाव आपणच बघितलं पाहिजे ना कोणा मला, मला, मला प्रश्नाची उकल खरं तर तुम्ही ह्या प्रश्नाची उकल करणं अपेक्षित आहे तुम्ही हा प्रश्न करणं गरजेचं आहे शेवटी आचारसंहिता दोन्ही उमेदवाराला सारखीच आहे तो सत्ताधारी पक्षाचा उमेदवार असो किंवा विरोधी पक्षाचा उमेदवार असो किंवा अपक्ष असू द्या मला वाटतं ह्या बाबतीत आपण विचार करणं गरजेचं मोबाईल